प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज दहशतवादाबद्दल दुटप्पीपणा अस्वीकार्य असल्याचं म्हटलं आहे. चीनच्या तियानजिन येथील शंघाई सहयोग परिषद एस सी ओ शिखर परिषदेत बोलताना मोदींनी दहशतवाद हा मानवतेसाठी एक मोठं आव्हान असल्याचं म्हटलं आहे. सर्व प्रकारच्या दहशतवादाचा निषेध केला पाहिजे असं ते म्हणाले. पंतप्रधान मोदी यांनी एस सी ओ शिखर परिषदेदरम्यान रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन आणि चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग यांच्याशीही दूरदृष्टिकोनाची देवाणघेवाण केली. पंतप्रधान मोदी आज नंतर रशियाच्या राष्ट्रपतींशी द्विपक्षीय बैठक घेणार आहेत. आशियाचा नोबेल म्हणून ओळखला जाणारा रॅमन मॅगसेसे पुरस्कार यंदा Foundation to Educate Girls Globally या स्वयंसेवी संस्थेला जाहीर झाला आहे. रॅमन मॅगसेसे फाउंडेशन यांनी आज या वर्षीच्या विजेत्यांची घोषणा केली. ग्रामीण आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास भागामध्ये स्थानिक आणि सर सरकारी भागातून मुलींच्या शिक्षणाला चालना देण्याचं काम एज्युकेटेड गर्ल्स संस्था करते. मालदीवच्या पर्यावरणवादी कार्यकर्त्या शाहिना अली आणि फिलिपिन्सचे फ्लावियानो अँटोनियो एल व्हिलान्युएव्हा यांनीही यांनाही यंदा मॅगसेसे पुरस्कारानं गौरव केला जाणार आहे. पदक, सन्मानचिन्ह आणि रोख असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. सात नोव्हेंबर दोन हजार सात नोव्हेंबर रोजी हा पुरस्कार वितरण सोहळा होईल. उत्साह, जल्लोष आणि आनंदाच्या उधाणात बुधवारी लाडक्या गणरायाचं आगमन झालं. तर पाच दिवसाच्या मुक्कामी असलेल्या गणरायाला काल गणेश भक्तांनी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर याच्या निनादात मुख्य गणेश घाट तसेच आपल्या घरातच निरोप दिला. दरम्यान अकोलेच दरम्यान निलेश देव मित्रमंडळ आणि धनश्री देव स्मृती सेवा प्रकल्पाच्या वतीनं निलेश देव यांनी गणपती विसर्जनासाठी कुंड्यांचं भाविकांना मोफत वितरण केलं. ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना आरक्षण देण्याबाबत सरकार सकारात्मक आहे. सरकार चर्चेच्या माध्यमातून प्रश्न सोडवण्यास तयार आहे, असं राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर भोयर म्हणाले. यापूर्वीही फडणवीस सत्तेवर असताना मराठ्यांची आंदोलनं झाली हे लक्षात घेता त्यांना टार्गेट करण्याकरिता आंदोलन केलं जात आहे, अशी शंका यांनी व्यक्त केली. जरांगे यांनी कोणीतरी रसीद पुरवत असल्याचा आरोप होत आहे. मुख्यमंत्र्यांनी रसीद कोण पुरवत आहे ही माहिती असल्याचं प्रतिपादन काल नागपूरमध्ये घेतलेल्या पत्रकार परिषदेत केलं. आशिया चषक पुरुष हॉकी स्पर्धेत काल भारताने जपानवर तीन दोन अशी मात केली. बिहारमध्ये राजगीर इथं झालेल्या या चुरशीच्या सामन्यात भारतीय संघाचा कर्णधार हरमिन हरमनप्रीत सिंग यांनी दोन गोल केले तर मनदीपने एक गोल केला. हा सामना जिंकून भारताने सुपर चारमध्ये प्रवेश केला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी विविध भारतीवरून प्रसारित होईल. नमस्कार.